आज आपण भटकंती करणार आहे उपांड्या घाट ते मढे घाट. त्याच्यात जमलं तर सात साडा वॉटरफॉल बी करू. आपल्या ट्रेकची सुरुवात होत नव्हती. आपल्या मागे दिसत असं आपल्याला गिरिराज हॉटेल. ह्या हॉटेलमध्ये ह्या हॉटेलपासून आपला ट्रेक चालू होतो. आपल्यावर सेजलताई आहे, सोमदादा आहे, शुभमदादा आहे, ते दोन पार्टनर दिसतात आपले, ते पुढे चालल्यात.
जय शिवराय, जय शिवराय. हाय गाईस, चलो फॉलो मी.
ट्रेक करत करत ह्या सह्याद्रीनी काय दिलं तर आपल्या मागे दिसणारी जीवाभावाची माणसं दिली. ह्याला ओळखत असताल शुभम दादा. त्या दोघांचा तर काही विषयच नाही, हे पहिल्यापासून आपल्या ट्रेकचे पार्टनर आहेत. ही सेजूत आहे, हा सोमदादा. आता आमचा भन्नाट असा ग्रुप झालाय.
नुसतं फिरायचं
अजून अजून एक जण आमचा एक राहिलाय, गाळ पडलाय, गावाला गेलाय.
काय पडले ते
नमस्कार मित्रांनो, Colours of Maharashtra YouTube चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण करणार आहोत उपांड्या घाट ते मढे घाट ऐतिहासिक भटकंती. आणि जर मित्रांची आपल्याला साथ असेल तर कुठलाच ट्रेक अशक्य नाही. मस्तपैकी उपांड्या घाट उतराय चालू केलाय. आता ही उपांड्या घाटाची नाळ खाली उतरून आपण कर्नवडी गावात जाणार. माझ्या माग बघू शकता कसा उपांड्या घाट आहे. ह्या घाटवाटांचा जो आपण ट्रेक करत असतो ह्या ट्रेकला अनुभव शंभर टक्के गरजेचा आहे. काय होतं कधी कधी मॅपने बी चुकायचे चान्सेस जास्त असतात, कारण हे घाटवाटांचे ट्रेक कोण जास्त प्रमाणात करतच नाही. पावसाचे दिवस आहेत त्यामुळे गवत बी लय आता वाढले. आमचा आज नशीब इतकं भारी होतं की आज पाऊसच नव्हता. फक्त एवढंच की गवत जास्त वाढलंय आणि दगडांना शेवळ जमा झाल्यामुळं थोडंसं त्रास होत होता आम्हाला चालायला. आता बघू शकता आपण उपांड्या उतरतोय. उपांड्या घाट उतरत असताना हा तीव्र उतार आता आम्हाला लागलाय आणि आमची वाटचाल चालली आहे कर्नवडी गावाच्या दिशेने. ट्रेक आजचा खूप भन्नाट होणार आहे. मस्तपैकी उपांड्या घाट उतरून खाली आल्यानंतर आपल्याला आपल्या माग जे दिसत असेल पाण्याचं टाक, ह्या पाण्याच्या टाक्याचा आणि ह्या वाटेचा अजून लोक उपयोग करतात. त्यामुळे टाका एकदम स्वच्छ ठेवलंय आणि पिण्यासाठी एकदम स्वच्छ पाणी आहे. ह्या वाटाने समोर आपण पुढे गेल्यानंतर आपल्याला कर्णवडी गाव लागतं.
इकडं जायला मड्या घाटाला या. ऐक ना बा बाबा, इथून जायला मड्या घाटा वाट खालून तर नाही.
पिण्यासाठी पाण्याचा वापर करतात. उपांड्या उतरून आता आपण कर्णवडीत येऊन पोहोचलोय. आता आमची वाटचाल लागली या सात सातसडा वॉटरफॉल कडे. शो थरारक असा घाट उतरून खाली आलोय. पोरांना अनुभव विचारा घाटाची.
एक नंबर.
दिवसा दिवसाच्या चांदण्या दिसतात ना, त्या आता डोळासमोर फिरतात.
पहिल्या मयूरच्या फिरल्या मग आमच्या आल्या.
आणि आपल्या मागे दिसतोय हा ब्रिज. एवढं लक्षात ठेवा की कर्नावडीतनं खाली नंतर सरळ सरळ रस्त्याने आपल्याला घाट उतरून खाली यायचे. पुढं आपल्याला कुठलं गाव लागेल? आपल्याला एक पुढं गाव लागेल, रानवडी गाव लागेल.
रानवडी रानवडी.
रानवडी गावातनं थोडं पुढे गेल्यानंतर आपल्याला सातसड्याला जाता येतं.
ओके.
नाबरीनी एक पाच मिनिटं आत आल्यानंतर माझ्या कडेला बघू शकता सात साड्याचं पाणी वाहत आहे. एक थोड्याच वेळात सात सात साड्याच्या जवळ पोचू. माग बघू शकता सात साड्याचा धबधबा. आज एवढं चाललो ते सार्थकी लागला असं वाटायला लागलं. जे ह्या घाटवाटा करण्याचा ट्रेक आहे ते सुख कशातच नाही. शेवट तो क्षण आलाच. सातसडा आता एन्जॉय करू सातसड्यात आणि नंतर मढेघाटला जाऊ. मढेघाट आणि वर चढून सातसडा वॉटरफॉल बघून आता आपण खाली आलोय. मागाशी ज्या रूटने आपण वर गेलतो तो हा रूट, त्याच रूटने आपण परत बाहेर येऊन आता आपण निघालोय पुढच्या वाटचालीसाठी.
डांबरी रस्त्यापासून थोडा आत आल्यानंतर आपल्याला तो बा बारव दिसतो. एक जुनी बांधकामातली विहीर आपल्याला दिसते. बघू शकता पाणी बी किती स्वच्छ आहे, एकदम स्वच्छ पाणी आहे बारवातलं. आम्हाला बी या बारव शोधताना एक वीस मिनिटं आम्ही वाट भटकलो होतो, पण फायनली या बारवापाशी येऊन पोचलोय. आपल्याला मागे एक बारव दिसला, त्या बारवापासून समोर एक भात शेती शेतीतनं ही वाट पुढे एका घरापाशी जाते आणि तिथनं मढेघाट चालू होतो चढायला. थोडं आत आल्यानंतर आपल्याला हे बाबांचं घर लागतं. तुम्ही हा घराचा परिसर बघू शकता. आणि नंतर आपल्याला बाबांच्या घराच्या कडेने वर जाऊन आपल्याला मढे घाटाला जायचे आणि मढे घाटातनं चढाई करायची आपल्याला. चला, थोडस वर आल्यानंतर आपल्याला बारावापासून वर आल्यानंतर माझ्या मागे दिसत असेल नाणेमाची वॉटरफॉल. आत्ता आपण आहोत, आपलं प्रस्थान चाललं आता मढेघाटाच्या दिशेने. मढेघाट चढून वर आल्यानंतर आपण एका पठारावर येऊन पोहोचतो. ह्या पठारावरून आपल्याला समोर दिसत असेल मढेघाट वॉटरफॉलचं दर्शन होतं. आता आपण मढेघाट चढाई चालू करू. ह्या घाटात अजून जुने अवशेष आपल्याला बघायला मिळतात. एक अर्ध्या तासात मढेघाट धबधब्यापाशी जाऊ. माझ्या माग तुम्ही बारीक एकदम दिसत असेल तो मढेघाट आहे. त्या धबधब्यापासून वर जाऊन आपल्याला आपल्या ह्या ट्रेकची सांगता करायच्या. चला, मढेघाटापाशी येऊन पोचलोय. मढेघाट मढेघाटला थोडा धबधब्यात एन्जॉय करून आता मढेघाटच्या वर येऊन पोचलोय आणि ट्रेकची सांगता करतो इथे. भारी ट्रेक झाला, भन्नाट ट्रेक झाला. असेच घाटवाटांचे ट्रेक जर बघायचे असतील तर आम्हाला इंस्टाग्रामला Colours of Maharashtra या अकाउंटला फॉलो करा आणि यूट्यूबला तर आपलं चॅनलच आहे Colours of Maharashtra. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.